vrindavan, जिथे शांततेतही अध्यात्म बोलतं, जिथे प्रत्येक श्वासात संयम आणि भक्ती असते. आणि याच पवित्र भूमीत एक असा प्रश्न विचारला गेला जो आज लाखो कुटुंबांच्या मनात दडलेला आहे. जर पत्नी खोटं बोलत असेल, कटू शब्द बोलत असेल, त्रास देत असेल, साथ देत नसेल तर पतीने काय करावं? हा प्रश्न साधा वाटतो, पण याच उत्तरावर नातं टिकणार की तुटणार हे ठरतं. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे वृंदावनमधील प्रसिद्ध संत premanand ji maharaj यांनी आणि त्याचं उत्तर आजच्या काळात अनेकांना अस्वस्थ करणारं पण अंतर्मुख करणारं आहे. तर एका भक्ताने महाराजांना विचारलं, महाराज, जर पत्नी सतत खोटं बोलत असेल, कठोर वागणूक देत असेल, मानसिक छळ करत असेल आणि पतीला साथ देत नसेल तर अशा वेळी पतीने काय करावं? हा प्रश्न ऐकून सभा शांत झाली, कारण हा प्रश्न फक्त एका भक्ताचा नव्हता, तर अनेक कुटुंबांमधला दडपलेला आवाज होता. या प्रश्नावर महाराज शांतपणे बोलू लागले. ते म्हणाले, जर पत्नी खोटं बोलत असेल, फसवत असेल तर अशा वेळी तिला अधिक प्रेम द्या. हो मित्रांनो, अधिक प्रेम. राग नाही, प्रतिशोध नाही, दोष द्यायचा नाही, तर प्रेमाने परिस्थिती हाताळायची. प्रेमानंद महाराज पुढे म्हणाले, पती म्हणून तुम्ही तुमचं कर्तव्य आहे पत्नीवर प्रेम करणं, तिची काळजी घेणं आणि ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणं. ते स्पष्टपणे सांगतात, जर पत्नी तिची कर्तव्य विसरून वेदना देत असेल, कठोर शब्द बोलत असेल किंवा संकटे आणत असेल, तरीही तुम्ही तुमच्या प्रेमात अंतर आणू नका. तुमची कर्तव्ये तुम्ही पार पाडा, तिची कर्तव्ये देव पाहिल. महाराज सांगतात, पत्नीमध्ये देव असतो, म्हणून तिचा विरोध करू नका, तिला सल्ला द्या, समंजसपणे समजावून सांगा. पण जर ती ऐकत नसेल तर रागावू नका, कारण तुमची कर्म तुमच्यासोबत आहेत आणि तिची कर्म तिच्यासोबत. हा सल्ला अलीकडील पिढीला न पटणारा आहे, कारण आजच्या काळात सहनशीलता खूप कमी झाली आहे. लहानशा गोष्टींवर नाती तुटत आहेत, घरं फुटत आहेत. प्रेमानंद महाराज म्हणतात, जर पत्नी तुम्हाला सोडून गेली तर ते ठीक आहे, पण कधीही तुम्ही तुमच्या पत्नीला सोडू नका. हे शब्द कठीण आहेत, पण त्यामागे कुटुंब वाचवण्याचं तत्त्वज्ञान आहे. ते म्हणतात, जर आपण सहन करायला शिकलो तर आपण कुटुंब वाचवू शकतो, स्वतःला वाचवू शकतो आणि मोठ्या संकटांना सामोरं जाऊ शकतो. मित्रांनो, आजचं जग हक्क शिकवतं पण कर्तव्य विसरत चाललं आहे. प्रेमानंद महाराजांचा सल्ला सोप्या उपायांचा नाही, तर आत्मशुद्धीचा मार्ग आहे. कारण खरं सामर्थ्य रागात नाही, तर सहनशीलतेत असतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक आणि जीवनाला दिशा देणाऱ्या विचारांसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.